तर महिलांना दोन नावं लिहिण्याची मुभा देणारा GR लवकरच येणार असल्याची माहिती मिळते. महिलांना लग्नानंतर किंवा लग्नाआधीचं नाव लिहिता येणार आहे. आमदार सना मलिक यांनी याबाबत प्रश्न उपस्थित केला. त्यामुळे महिलांना आता दोन नावं लिहिता येणार आहे, लग्नानंतरचं आणि लग्नाआधीचं देखील नाव लिहिता येईल.
जे 14 मार्च 2024ला जे निर्णय घेतला होता, त्यामध्ये विवाहित महिलांना एक अडचणीचा सामना करायला लागतात. असं आहे की मी विवाहाच्या नंतर LLBच्या डिग्री हासिल केलं आणि त्यावर माझं नाव असं आलं की सना, नंतर माझी आईचं नाव मेहजबीन मोईनुद्दीन शेख. आता कॉलेजच्या डिग्रीवर पण हे आलं आणि आता विधानसभेच्या माझ्या कागदपत्रांमध्ये आईचे नाव आणि नवऱ्याचं नाव दोन्ही लिहिण्यास सांगितले येतील. पण हे जे आहे, आपल्याला एक ऑप्शन क्रिएट करायला लागणार की विवाहित महिलांना त्याला एक ऑप्शन दिला, मतलब महिलांना एक ऑप्शन द्यायला लागणार, विवाहित किंवा अविवाहित हे असेल तर त्याला त्यांचं नाव कसं टाकायचं ते एक ऑप्शन पण द्यायला लागणार. कारण मला माझा विवाहाच्या अगोदरचा आणि विवाहानंतरचा दोनोचं आडनाव वापरायचं आहे. तर हे एक आपण प्रोसिजर जे आहे ते फॉलो करायला सुरुवात केली, एक निर्णय यावर आला तर चांगला एक बाब होईल.